मुंबई अहमदाबाद महामार्गावरील वसईच्या तुंगारेश्वर येथील पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी रात्री प्रभू कुमार झा, वयवर्ष 42 या व्यक्तीचा मृतदेह आढळला होता आणि हा अपघात असल्याचं समजत होते. मात्र हा अपघात नसून हत्या असल्याचं पोलीस तपासात समोर आलं आहे. मंगळवारी रात्री मुंबई अहमदाबाद महामार्गावर आढळलेल्या व्यक्तीचा मृतदेह हा अपघाती मृत्यू नसून हत्या असल्याचं स्पष्ट झालं आहे. या प्रकरणी पेल्हार पोलिसांनी आरोपीला अटक केली आहे. पोलिसांनी आरोपी संतान सिंग यांच्यावर हत्येचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक केली आहे. मुंबई अहमदाबाद महामार्गावरील तुंगारेश्वर येथील पेट्रोल पंपाजवळ मंगळवारी रात्री प्रभुकुमार झा, वयवर्ष 42 या व्यक्तीचा मृतदेह आढळला होता. अज्ञात वाहनाने धडक दिल्याने त्यांचा मृत्यू झाल्याची फिर्याद देण्यात आली होती. त्यानुसार पेल्हार पोलिसांनी अज्ञात वाहन चालकाविरोधात अपमृत्यूचा गुन्हा दाखल केला होता. प्रभुकुमार झा हे एक क्रेन सर्व्हिसच्या दुकानात कामाला होते. ते नालासोपारा येथील धानीव बाग या परिसरातील राहणारे होते. पेल्हार पोलिसांनी परिसरातील सर्व सीसीटीव्ही तपासले. त्यावेळी एक व्यक्ती त्यांच्यासोबत दिसला. पोलिसांनी मग संतान सिंग, वय वर्ष 50 यांना ताब्यात घेऊन चौकशी केली. त्यावेळी त्यांनी हत्येची कबुली दिली. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी संतान सिंग यांचे महामार्गावर सिंग क्रेन सर्व्हिस नावाचे क्रेन पुरवणारे दुकान आहे. जे मृत प्रभुकुमार झा होते ते तेथील मागील 10 वर्षापासून काम करत होते. मात्र कामातील चुकीमुळे सिंग यांना नुकसान झाले होते. त्यावरून त्यांच्यात वाद झाला होता. परिणामी संतान सिंग यांनी त्यांच्या डोक्यात लोखंडी रॉडने वार करून त्यांची हत्या केली. त्यानंतर त्यांचा मृत्यू अपघाती वाटावा यासाठी महामार्गावर आणून टाकला असे चौकशीत समोर आलं आहे. मात्र सध्या क्षुल्लक कारणामुळे लोक एकमेकांचा जीव घेत आहेत. क्षुल्लक कारण आणि त्यामुळे भयंकर हृदयद्रावक घटना घडत आहे. तर अशा छोट्या छोट्या क्षुल्लक कारणाचा राग मनात ठेवून एखाद्याचं आयुष्यच संपविणे कितपत योग्य आहे, असा सवाल मात्र या ठिकाणी उपस्थित होत आहे.